गर्दी बघा किती आहे.
केसरी प्रतिष्ठानाच्या माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार सव्वीसला महाराष्ट्राची ओळख आहे आणि म्हणूनच जगात भारी आपली आवाज नाही आली.
तर बघा मंडळी, किती जेवण बनत आहे इथे. बाप्पाचा महाप्रसाद आहे सर्वांना. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज मला गणपती बाप्पाच्या दर्शनाला घेऊन जाणार आहे नवी मुंबईचा महागणपती कोपरखैरणे येथे. आणि गणपती बाप्पा आहे ना, खूप मोठा गणपती बाप्पा आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे. चला आपण निघूया. आणि एक मिनिट थांबा, मी कानातले घातले ते बघा. ते कानातले घातलेत ना, गेली वर्षी मी या बाप्पाच्या दर्शनाला गेलेली, तर माझे कानातले आहे ना रिपेरिंगला मला द्यायचे होते, मी कानातले मी घेऊन गेलेली छोटीशा डब्बीमध्ये आणि माझी पर्समध्ये घेऊन गेलेली. पण देवबाप्पाची एवढी अशी कृपा आहे ना, या गणपती बाप्पा आज मला बघायला नेणार आहे. तर ते कानातले आहेत ना, मी पिशवी ते देवबाप्पाच्या पायाजवळ विसरली आणि गेली आईकडे, म्हणजे गणपती बाप्पा बघायला चाललेली, माझ्या माहेरी चाललेली, तर कानातले घेऊन चाललेली रिपे रिपेरिंगला सोनाऱ्याकडे. तर एक कानातले तर माझे ते देवबाप्पाच्या पायाजवळच मी विसरून गेली, देवा देवबाप्पाची शूटिंग करत होती. तर तर मी अर्ध्या रस्त्यात गेली तेव्हा मला आठवण आलं का मी माझे सोन्याचे कानातले तिथेच विसरले. तर मी तशीच धावत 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 गेली, बाप्पाच्या चरणीजवळ गेली. देवाची एवढी कृपा आहे ना, माझ्या कानातल्याची पिशवी तशीच होती देवाच्या पायाजवळ गेल्या वर्षी. तर असा आपला हा देवबाप्पा आहे खूप म्हणजे. तर चला आता तुम्हाला तिथे दर्शनाला घेऊन जाते मी. चला तर मंडळी, चला आपण गणपती बाप्पा बघायला चालले. बघा लाइटिंग कशी केलेली आहे. इथं आहे राणी, हे बघा राणी आणि मी, आम्ही दोघी पण आलेलो. चला इथूनच सुरुवात करते. चला हा बघा पूर्ण लास्ट पण तुम्हाला दाखवते. चला बघा मस्त लाइटिंग केलेली आहे. अडीच दिवसाचा गणपती आहे. बघा किती जत्रा भरले, मस्त लाइटिंग पण भारी केले. बघा जाम जत्रा भरले ना. चला लाईनीला बघा, जाम पब्लिक आहे बघा इथं. खूप लाईन आहे बघा.
विनंती आहे, या विचारमंचावर येऊन आपण आपला सन्मान
चला गर्दी बघा किती आहे.
प्रतिष्ठानाच्या मागील गणेश जयंती उत्सव दोन हजार सव्वीसला मोठा हातभार, आर्थिक मदत त्यांनी केलेली आहे आणि ते स्पॉन्सर्स आहेत, त्यामुळे त्यांचा सन्मान करणं आपलं आद्य कर्तव्य आहे.
बघा किती गर्दी आहे.
खास केशरी प्रतिष्ठानाचा मंगलमूर्ती आणि एकदा जोरदार टाळ्यांचा गडगडाट या सर्वांना international cooperative association sorry विनंती आहे. सभी गणेश भक्तों से विनती है, का लाभ उठाइए, महाप्रसाद का स्वाद लेना है और यहाँ पर
खूप गर्दी आहे मंडळी, तुम्ही बघितलं असाल. चला पुन्हा दाखवते.
पर भी ना फेंके, ये विनती है सभी से. डिश और वाटर बॉटल सिर्फ और सिर्फ डस्टबिन में ही फेंकना है.
जाम गर्दी आहे.
डान्स कॉम्पिटिशन सुरू होण्यापूर्वी सगळ्या बच्चे कंपनीने महाराष्ट्राची ओळख आहे आणि म्हणूनच जगात भारी आपली आवाज नाही आली, आवाज आवाज हे आवाज आहे.
राणी जाम गर्दी आहे आज.
आणि खास ओवी आणि सिद्धी
चला घेऊया दर्शन.
जोरदार टाळ्यांचा गडगडाट. दीक्षा, तू फक्त डान्स नाही, एक त्या डान्स मधून ऍक्ट केलेला आहे, त्या ऍक्ट मधून लोकांना एक शिकवण दिलेली आहे. संभाजी महाराजांचा
जेवण घेतो आम्ही आता.
आणि याच बोर्डवर आपण तुझं स्वागत.
बघा जेवायला बघा, दाल वाढतात भाजी. चला
घाबरतो मुलांच्या डोळ्यातून पाऊस.
तर एवढी मंडळी बघा, मंडळी जेवायला बसलेली आहेत सगळी.
का वाटतं मुलांना पायाखालची जमीन सरकल्या?
बघा किती पब्लिक आहे जेवायला बघा.
का वाटतं मुलांना की आपण आपण बेसहारा झालोय म्हणून? का हम बाबा गेल्यावर का मुलं घाबरतात बाबा गेल्यावर?
कथा, कादंबऱ्या आणि कवितेत कधीही नसलेला हा पत्थरदिल बाबा प्रत्यक्षात जेव्हा नसलेला होतो तेव्हा का वाटतं मुलांना की डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून जी प्रेम करते तिला मैत्री म्हणतात, डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण पण डोळ्यात दाखवता जो प्रेम करतो.
तर बघा मंडळी किती जेवण बनत आहे इथे. बाप्पाचा महाप्रसाद आहे सर्वांना. हे बघा अजून शिस्त आहे.
खास कोकणी अटायरमध्ये सांची जोरदार टाळ्यांच्या
हे बघा, हे बघा किती जेवण बनवतात. खूप म्हणजे डाल बनवली बघा जेवण. बसली आहेत पाहुणी बाहेर, बघितली ना तुम्ही महाप्रसाद गणपती बाप्पाचा. हे बघा अजून भाजी बनते अजून. आणि हे बघा किती पब्लिक आहे इथं. तर चला म्हणाले आता बाप्पाचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही पण बघितलं असेल ब्लॉगमध्ये किती जेवण वगैरे मस्त महाप्रसाद होता बाप्पाचा. आणि बाप्पाचं खूप साक्षण आहे माझे, म्हणजे तुम्हाला सांगितलंच पहिलाच ब्लॉग चालू केलं तेव्हाच तुम्हाला सांगितले. तर म्हणजे खूप म्हणजे यावर्षी दीड व- दीड दीड दिवस गेल्या वर्षी होता, यावर्षी अडीच दिवस आहे. नक्कीच तुम्ही पुढच्या वर्षी नक्कीच या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला भेटूया अशा नवीन नवीन ब्लॉगला. चला बाय.